माझं नाव सुनीता बाबुराव पवार. मी इथे 6 महिन्यापासून ट्रेनिंग घेते शुभम कम्प्युटर येथे. पहिला दिवस म्हणजे मी सरांना भेटायला आलते, असंच म्हणजे घरच्यांची न परमिशन घेताना असं सहजच विचार आला की चला आपण काय घरी बसून काय करायचं, वेळ जात नाही काय नाही, आणि तर कंपनीत आपलं काही काम होत नाही, कारण की ओझ्याचं काम आपल्याला जमत नाही, मग चला आपण कम्प्युटरचंच हे करावं म्हणून सरांना भेटण्यासाठी आले. मग सरांना बोलले मी, सरांना बोलले आणि सरांना सांगितलं, सर मला असं असं हे करायचं आहे, तुम्ही हे करता? सर म्हणजे ठीक आहे, काही हरकत नाही आहे. मग घरी जाऊन मी माझ्या मिस्टरांना सांगितलं असं असं, ते पण काही नाही म्हणले. आणि मग पहिल्या दिवसापासून मग जसे येऊ लागले, मग आधी ओळख नव्हती ना सरांसोबत, मग थोडी थोडी अशी ओळख होऊ लागली. मग कसं म्हणजे असं फ्रेंड सर्कल निर्माण, आणि आमच्या बॅचच्या पण मुली सगळ्या छान होत्या.
Yes, yes.
आणि मग सगळ्यांचं म्हणजे आमचा खूप छान ग्रुप जमला. आणि त्याच्या सर पण मग एकदा हे म्हणली होती, अश्विनी म्हणली होती की एक दिवस जर सुट्टी राहिली की असं वाटतं की काहीतरी मिस केल्यासारखं, तसं कसं म्हणजे रोजची सवय पडली ना सगळ्यांच्या भेटीगाठी.
हं, हं, हं. <chuckles> Yes. Yes, yes.
आणि सरांचं म्हणजे म्हणजे दर शनिवारी लेक्चर व्हायचं, ते ऐकण्याचे उत्कर्ष म्हणजे ते, आणि सगळ्यात म्हणजे माझ्यापेक्षा लहान होत्या मुली, पण मला असं वाटत होतं की त्या माझ्या मैत्रीणच आहे, अशा वाटतच नव्हते की कणी त्या माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून.
हां, हां. हां, हां. अरे वाह!
मग सगळ्या आणि काही नाही आलं तर एकमेकीला सांगणं, हे करणं, आणि त्याच्या सर पण आम्हाला हे करायचे, गायडन्स करायचे.
Yes, yes.
मी फक्त एवढंच सांगू शकते की काही म्हणजे मुलींसाठी, म्हणजे केवळ महिलांसाठी, मुलांसाठी तर आहेच, पण महिलांसाठी हे खूप छान आहे इथं.
हं.
म्हणजे शिकणं, सरांची शिकवण्याची पद्धत, आणि सर नाही का जाणीव करून देतात ह्या सगळ्या आपल्या एका नजरेने पाहायचं महिलांसाठी, त्या आपल्या आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, त्या दृष्टीने पाहायचं.
Yes, yes.
म्हणजे मुलांसाठी पण चांगले आणि महिलांसाठी पण खूप चांगले आहे इथं, म्हणजे शुभम Computer.
Yes, yes. Okay.
आणि सरांचं तर आता सांगणं म्हणजे काय, म्हणजे एक मी तर सरांना अशी उपमा देऊ शकते की कणी आपण नाही का एक आरसा असतो का, त्याच्यात ते प्रतिबिंब दिसते. नेहमी खरं बोला, नेहमी सगळ्यांसंग चांगलं वागा, मोठ्यांसंग आदर ठेवा, हे सगळं म्हणजे सरांकडून म्हणजे खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि सर नेहमी शिकवतात बी. आणि आपण जर समजा नाही का इथून पुढं जरी मी कुठं बाहेर गेले आणि मला जर काही अडचण आली तरी सर डेफिनेटली उभा राहतील, एवढी तर पूर्ण गॅरंटी सरांकडून.
जी. 100% तुमचं.
एवढं तर मी एवढं गॅरंटी देऊ शकते आणि सगळ्यांना सांगू शकते की आवर्जून तुम्ही शुभम कॅम्प्युटरला भेट द्या, असं म्हणून मी असं सांगू शकते.
<laughs> Yes, yes. Thank you. Nice. खूप सुंदर.
Thank you.
म्हणजे चांगल्या पद्धतीने तुमचा हा जो फीडबॅक दिला, तुमची एनर्जी दिली, हे 100% त्याबद्दल. आणि तुम्हाला कधी जरी भविष्यामध्ये कोणती अडचण आली, तर शुभम कम्प्युटर ऑलवेज तुमच्यासाठी ऑन असेल. पण एक वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं बरं का, काय? कर्म पे काम करना है.
कर्म पण. ते तर आहेच.
अगर कर्म और नियत अगर साफ है तो समझ लो ऊपर वाला और हम आपके साथ है. अजिबात टेन्शन नाही घ्यायचं.
बरोबर.
कोणतंही काम असू दे तुमच्या कामामध्ये, पण प्रामाणिकपणा असला पाहिजे की सरांकडून काहीतरी काढूनच घ्यायचे असं काम नसेल, पण जर त्याच्या नजरेत आणि तुम्ही तुमच्या नजरेत जर ओके असाल ना, तर सर तुमच्या कोणत्या कामात हेल्प करण्यासाठी तयार असणार आहेत का?
नाही, नाही. नाही, आपल्याला पण मेहनत करावं लागेल ना.
येस, 100%.
<chuckles> आपली पण मेहनत पाहिजे.
आणि त्या मेहनत करता करता काही जर प्रॉब्लेम आला तर 100% मी तुम्हाला सपोर्ट करणार. आधार नाही बरं का, सपोर्ट करणार.
हां.
आधार कार्ड <laughs> काम करत.
हो ना. नाही. <laughs> तीच खूप मोठी गोष्ट आहे sir.
Yes, so thank you madam, nice. Yes yes yes.
तेच म्हणजे तुम्ही सांगतात ना, ती मोठी गोष्ट आहे.
का तर एक शब्द असतो पा, जेवायला कुणी देऊ शकतं, बरोबर ना? ते एक दिवसाचं अन्न आहे. पण ज्ञान असं द्या की कायमस्वरूपी ते त्या ज्ञानाच्या आधारावरती त्यांनी त्यांचं जीवन जगलं पाहिजे.
नाही सर, तुम्ही तसं काम करतात ना, तुमच्या कामात आहे ना.
Yes yes
आता तुम्ही म्हणतात मी इतक्या मुलांना जॉब लावला. ते काय करतात, काय करतात ते त्यांच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही त्यांना जॉब लावला. पण त्यांना त्यांचं म्हणजे अन्न म्हणजे तुम्ही त्यांना कमवायचं शिकवलं ना, कसं आहे काय नाही, ती खूप मोठी गोष्ट आहे.
yes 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 yes. आत्ता तुमच्याच बरोबर तुमची काय भक्ती, तुम्ही अजून तिचं तर क्लास चालू आहे, ऑन the स्पॉट जॉबची आपण ऑफर केली आणि आता उद्यापासून ते जॉईनिंग पण होते.
हां. हां.
म्हणजे ही क्वालिटी आपण प्रोव्हाइड करतो. म्हणजे 12 वर्ष शिक्षण घेऊनही जॉब नाही मिळू शकत, ते आपण 6 महिन्यामध्ये 1 वर्षामध्ये मुलांना डेफिनेटली जॉब देण्याचं काम करतो पहा.
बरोबर.
बरोबर. म्हणजे परफॉर्मन्स जसं तुम्ही दाखवताल त्यानुसार आपण त्याला क्रिएट करतो. खूप thank you madam. तुमचे छोटे छोटे जे बोनविटामध्ये टाकलेले जे काय प्रोटीन्स होते ते आमच्यासाठी निश्चित चांगले काम करतील.
<laughs> Thank you.
<laughs> धन्यवाद. Nice, thank you.
<chuckles>